जिल्हास्तरीय कला व क्रीडा स्पर्धा 2024चा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न. कृषी विभाग नांदेड आयोजित जिल्हास्तरीय कला व क्रीडा स्पर्धा 2024चा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, साहेबराव दिवेकर, भाऊसाहेब भराडे व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुणांचा या ठिकाणी देखावा होत आहे.
सर्वांना नमस्कार. आज जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सवाचं आयोजन झालेलं आहे. मी डॉक्टर अमरज्योती तातेराव गच्चे, तालुका कृषी अधिकारी, मुदखेड. तालुका मुदखेडचं आम्ही पथसंचलन सकाळी केलेलं आहे. तर त्या पथसंचलनामध्ये आमचा जो मुदखेड तालुका आहे, तर हा सुजलाम सुफलाम असला हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये इसापूर धरणाचं आम्ही सांगितलेलं आहे की इसापूर धरणाचे आले पाणी आणि मुदखेडचे शिवार फुलले सोन्यावानी. आणि त्याच पद्धतीने आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं, ऊसाचं आणि फुलांचं असं नेतृत्व आमचा तालुका करतो. तेच आम्ही एक ट्रॅक्टरच्या रूपामधून सजावट करून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं फुलांच्या परड्या, आमचं केळीचं मेन, स्ट्रॉबेरी हे असे वेगवेगळे फळं, फुलं आणि ऊस हे सगळं आम्ही या ट्रॅक्टरच्या सजावटीमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच तालुक्याचं नेतृत्व मी करत असल्यामुळे ट्रॅक्टरची स्टिअर मी हातात घेऊन ट्रॅक्टर चालवत स्वतः आणि माझ्या सर्व तालुक्याच्या टीमनी खूप मेहनत घेतली आणि यामध्ये त्यांनी आपलं महाराष्ट्राचं जे लेझिम हे आहे डान्स, तो देखील आम्ही या पथसंचलनाच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आणि या पद्धतीनं आम्ही आमचा तालुका प्रेझेंट केलेला आहे सर्वांपुढं. आणि शेवटी आम्ही पौष्टिक तृणधान्य 2023 हे इंटरनॅशनल मिलेट इयर होतं, त्याच्याच अनुषंगाने आम्ही मिलेट देखील यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा माझा सुजलाम सुफलाम मुदखेड तालुका आम्ही सर्व टीमनं प्रेझेंट केलेला आहे. धन्यवाद.
जय गुरु. चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती, आज या ठिकाणी आपण आमचा पूर्ण तळागाळातला कृषी सहाय्यकपासून तर आमच्यापर्यंत सर्वांनी, सर्व मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांनी आज नेहमीच्या ताणतणावाच्या वातावरणातून थोडीशी एक विरंगुळा मिळावा आणि त्याच्यातून एक नवचैतन्य प्रत्येकाच्या मनामध्ये यावं, नवीन स्फूर्ती यावी, एकोपा वाढावा, एक सांघिक भावना तयार व्हावी आणि जे काही वर्षभरामध्ये कधी कधी भांड्याला भांडं लागतं ते मतभेद पण थोडे दूर व्हावेत आणि याच्यातून जी काही ताकद ऊर्जा मिळणार आहे ती ऊर्जा ताकद शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक स्कीममध्ये तशाच प्रकारची ऊर्जा निर्माण करून आमच्या शेतकऱ्यामध्ये सुद्धा असलेली ऊर्जा जी आहे ती अजून वाढवावी, शेतकऱ्याचं संघटन व्हावं, शेतकऱ्याचा वेगवेगळ्या योजनांचा लाभ होऊन त्याच्यामध्ये आत्महत्या सारखा जो काही लागलेला कलंक आहे तो कलंक काही प्रमाणामध्ये पुसला जावा, ही याच्यातली भावना आहे. खरं तर ह्या जिल्ह्याचे जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब आणि CO madam यांनी सगळ्यांनी आम्ही सगळं जिल्हा प्रशासन म्हणून हे प्रयत्न करतो आहे. कारण जरी जागतिक लेवलला जरी शेतकरी अडचणीत असेल तरी आम्ही आमचा जिल्ह्याचा शेतकरी हा त्याच्यापासून अडचणीत राहू नये म्हणून आम्ही कंबर कसलेले आहे. आणि याच्यातून संस्कृतीला सोबत घेण्यात आलेलं आहे, आधुनिकीकरणाला सोबत घेण्यात आलेलं आहे, याच्यातून कलागुणाला सोबत घेण्यात आलेला आहे, याच्यातून वेगवेगळे पेहराव जे आहेत ते पेहराव पण आमचे आणि शेतकरीसुद्धा ह्या कार्यक्रमासोबत आहेत. म्हणून हा कार्यक्रम हा एक सगळ्यामध्ये चैतन्य निर्माण करणारा, एक स्फूर्ती निर्माण करणारा आणि एक नवीन झेप घेणारा कार्यक्रम ठरेल असं मला वाटतं आहे.